तर आता विशाल गवळी या संदर्भात अपडेट्स मिळते आहे. विशाल गवळीला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कल्याण न्यायालयाकडून विशालला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या केल्याप्रकरणी आता 2 जानेवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नुकतंच त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं, त्याच्यासोबत त्याच्या पत्नीला देखील हजर करण्यात आलं होतं आणि आता नुकतीच जी अधिकृत घोषणा न्यायालयाकडून करण्यात आली आहे त्यानुसार 2 जानेवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर नराधम विशालला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्या पत्नी संदर्भात काय निर्णय घेतला हे अद्याप कळलेलं नाहीये. मात्र नुकतीच जी अपडेट मिळते त्यानुसार साक्षी गवळी त्याची पत्नी हिला सुद्धा 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या दोघांनाही 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यापुढे कशी कारवाई होणार हे देखील पाहावं लागणार आहे. शेगावमधून या विशाल गवळीला अटक करण्यात आली होती. शेगावमधल्या सलूनमधून त्याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला ठाण्यामध्ये नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये ताब्यात देण्यात आलं होतं. नौपाडा पोलीस ठाण्यातून त्याला कल्याणमध्ये पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आणि तिथून त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर 10 मिनिटातच त्यांना पोलीस कोठडीमध्ये रवाना करण्यात आलेलं आहे. 2 जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कल्याणमधील एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी आता विशाल गवळीला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, न्यायालयाची अधिकृत घोषणा या संदर्भातली झालेली आहे. 2 जानेवारीपर्यंत विशाल आणि त्याच्या पत्नीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने हा अमानवीय कृत्य जे केलेलं आहे ज्या विशाल गवळी याने आणि त्याच्याबरोबर त्याची साथ दिली होती साक्षी गवळी यांनी, या दोन्ही आरोपींना आज कल्याण सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. VN Patravale या न्यायाधीशांसमोर आज त्यांना उभं केले असल्यानंतर अवघ्या 15 मिनिटातच त्यांना आता 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पुढील सुनावणी एक 8 दिवसानंतर होईल आणि यामुळे एक वेगळं वातावरण इथे कोर्टाच्या बाहेर सुद्धा आहे, कारण की ज्या पद्धतीने ही जी घटना घडलेली आहे याचा तीव्र निषेध हा कल्याणपूर जेव्हा आरोपी याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी याकरता एक मोठं आंदोलनही झालं होतं.
जी
जान्हवी,
अगदीच किशोर, हे आंदोलन झालं होतं. नागरिकांची अपेक्षा आहे की त्याला फाशीची शिक्षा किंवा कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. असं असताना आता तुर्तास तरी त्याला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र या प्रकरणातले जे काही निर्णय असतील ते लवकरात लवकर घ्यावे अशी मागणी नागरिक करताना दिसत होते. त्यामुळे नागरिकांच्या एकंदर प्रतिक्रिया हा जो निकाल लावलेला आहे समजल्यानंतर काय आल्यात?
ज्या पद्धतीने आमदार सुलभा गायकवाड असतील किंवा तिथे स्थानिक जे समाजसेवक आहे महेश गायकवाड आहेत किंवा ज्या पद्धतीने नागरिक आहेत, या लोकांनी काल एक ज्या पद्धतीने मागणी केली होती सन्माननीय सरकारकडे की बाबा या कोणत्याही प्रकारे ह्या आरोपी सुटता कामा नये, पोलिसांनी जास्तीत जास्त याचे सगळे जे जुने गुन्हे आहेत ते सर्व त्याची माहिती घेऊन आणि त्या आधारावर जास्तीत जास्त याला शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी अशी कडक महिलांनी सुद्धा काल आपल्या बाईट्स दिलेल्या आहेत आणि त्याबद्दल एक तीव्र असंतोष असा जनसामान्यातून उसळलेला आहे.
जी
जान्हवी,
जी किशोर, त्या मुलीच्या पालकांचे काही, त्यांची काही या संदर्भातली प्रतिक्रिया समोर आली आहे का?
त्याच्या पालकांची प्रतिक्रिया हीच आहे की आमच्या मुलीबरोबर जे झालं ते इतरांकुणाबरोबर असं घडू नये, परंतु ज्यांनी हे जे कृत्य केलेलं आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी, कारण की हा जो आहे हा त्या परिसरात दादागिरी करायचा, त्यानंतर त्याची वाईट नजर ही स्त्रियांवर असायची आणि त्या पद्धतीने त्यांनी हे कृत्य केलेलं आहे. याआधी सुद्धा एकदा लहान मुलीवर पोक्सोच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करता सन्माननीय न्यायालय यापुढे काय विचार करेल आणि सरकार यावर कोणती भूमिका घेईल किंवा पोलीस आपलं प्रशासन आपली काय भूमिका मांडेल यावर लक्ष लागून आहे. तूर्तास सध्या त्यांना 8 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे, कारण पोलीस तपासाचा हा भाग आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता कल्याण न्यायालयाकडून विशालला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याच्या पत्नी साक्षीला देखील पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नराधम विशालला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर साक्षी गवळीला 2 जानेवारीपर्यंत तसेच विशाल गवळीला 2 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.